नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने इन्स्टंट साबुदाणे न भिजवता अगदी परफेक्ट असे कटलेट्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल आतमधनं अगदी पोकळ आणि बाहेरून अगदी क्रिस्पी, अगदी छान, अजिबात तेलकट वगैरे न होता अगदी परफेक्ट असे आपले ते तयार आहे. आणि त्याचसोबत आंबट गोड तिखट चवीची अगदी छान अशी शेंगदाण्याची चटणी देखील आज आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण चटणी कशी बनवायचं ते बघून घेणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य अगदी थोडंसं निंबूचा रस, आवडीनुसार आपल्याला आंबट किती हवी चटणी त्यानुसार, भाजून घेतलेले साल काढून घेतलेले एक वाटी शेंगदाणे, त्यासाठी मूठभर अशी आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, आवडीनुसार हिरवी मिरची, एक ते दीड इंचचा आल्याचा तुकडा आणि अगदी थोडंसं आपण त्यामध्ये जिरे देखील घालणार आहोत. जर उपवासाला तुम्ही खात नसाल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ. हे संपूर्ण साहित्य आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी घेतलेलं संपूर्ण चटणीचं साहित्य काढलं आहे. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये गरजेनुसार पाणी घालणार आहोत. म्हणजे आपल्याला कितपत चटणी घट्टसर पातळ हवी त्यानुसार आपण पाण्याचा वापर करून घेणार आहोत. जर तुम्हाला अगदी घट्ट अशी चटणी लागत असेल तर अगदी कमी प्रमाणात पाणी घाला. जर सैलसर हवी असेल तर जास्ती प्रमाणात पाणी घातलं तरी काही हरकत नाही, पण एकाच वेळेस पाण्याचं पाणी हे वापरा. जर आपण अधूनमधून पाणी वापरलं तर त्यामुळे आपली जी चटणी असते पाणी आणि चटणी हे वेगवेगळं आपल्याला दिसतं, म्हणून एकाच वेळेस पाण्याची वापर करा. तर बघू शकाल अगदी छान अशी आपली मिक्सरला वाटून चटणी ही तयार झाली. याच्यावरती आपल्याला फोडणी वगैरे लावून घेण्याची अजिबात गरज नाही, एवढी छान ही चविष्ट आपली चटणी ही तयार होते. त्यानंतर लगेचच याला एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार. नक्की तुम्ही उपवासाच्या दिवशी ह्या पद्धतीची ही आंबट गोड तिखट चवीची चटणी करून बघा. एक वेळेस बनवाल तर नेहमी तुम्ही बनवून खाल, एवढी ही चविष्ट आपली चटणी तयार होते. तर आपली कटलेटसोबत खाणारी जा खाल्ली जाणारी चटणी आपली तयार झाली. त्यानंतर लगेचच आपण कटलेटसाठी लागणारं पीठ कसं बनवून घ्यायचं ते बघून घेऊया. तर सर्वात आधी काय घेतलं आहे मी इथे एक वाटी साबुदाणे घेतले. साबुदाणा आपल्याला अजिबात भाजून घेण्याची गरज नाही, अगदी सहज आपला मिक्सरला तो बारीक होतो, म्हणून मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात एक वाटी साबुदाणे घेतले आणि जेवढं शक्य तेवढं आपण मिक्सरला याचं बारीक पीठ हे करून घ्यायचं. तर चला मी लगेचच पीठ हे तयार करून घेतले. तर ह्या पद्धतीने आपण पीठ तयार करून घेतले. लय पीठ मळण्यासाठी एक पसरट भांडं घ्या. भांड्यामध्ये आपण बारीक फिरून घेतलेलं संपूर्ण साबुदाण्याचं पीठ काढून घेतले. त्यानंतर तीच वाटीभर अगदी दाबून असे बारीक किसून घेतलेला उकडलेला बटाटा घेतला आहे. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मी शेंगदाण्याचं भाजून घेतलेलं कूट, चवीनुसार मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, खात नसाल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये अर्धा चमच्याभर निंबूचा रस, निंबूचा रस नसेल तर आमचूर पावडर वापरलं तरी काही हरकत नाही. अगदी छान थोडासा गोडसरपणा येण्यासाठी अगदी थोडीशी साखर, जिरे, आणि आवडीनुसार आपण इथे लाल तिखट किंवा हिरवी मिरचीचा ठेचा वापरला तरी काही हरकत नाही. इथे लाल तिखटाचा वापर केला आहे. हे संपूर्ण साहित्य आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अजिबात आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जर आपण पाणी वापरलं ना त्यामुळे ज्यावेळेस आपण तळतो ना त्यावेळेस आपल्या अंगावर तेल उडण्याची शक्यता असते, म्हणून जे आपण बटाटा घेतला आहे त्याच बटाट्यामध्ये हे पीठ व्यवस्थित मळून होईल. अगदी परफेक्ट प्रमाणात जर आपण साहित्य घेतलं ना अजिबात आपल्याला पाण्याची गरज ही भासत नाही. जर खूपच आपल्याला थोडं कोरडं वाटत असेल तर थोडासा पाण्याचा तेलाचा हात करा आणि त्याने आपण हे व्यवस्थित चोळून ह्या पद्धतीचा छान मऊ गोळा आपला तयार करून घ्यायचा. गोळा तयार झाल्यानंतर लगेच आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे. अजिबात आपल्याला भिजत वगैरे घालून घेण्याची गरज नाही. अगदी इन्स्टंट पाच ते दहा मिनिटाच्या आत हे तयार होतात. त्यानंतर आपलं पोळपाट घ्या किंवा ह्या पद्धतीचं आपलं कटिंग बोर्ड घ्या आणि त्याच्यावरती अगदी थोडंसं तेल लावा आणि तेलाला ते पीठ छान पुन्हा आणखी दोन ते तीन मिनटं आपण चोळून घेणार आहोत. त्यामुळे तो गोळा असतो ना तो छान मऊ पडतो आणि अगदी छान त्याचे गोळे आपल्याला तयार करता येतात. तर गोळा तयार करून झाल्यानंतर लहान मोठे आपल्याला कसे बनवायचे तसे पुन्हा आपल्याला कसा गोल, चौकोनी किंवा ओवेल अंडाकृती आकारायचा किंवा लांबसर गोळा आपल्याला कसं बनवायचं त्या पद्धतीने आपण आकाराने याचे कटलेट हे बनवून घ्यायचे. तर अगदी परफेक्ट असे मी आता हे तयार करून घेतले. अगदी सोपे म्हणजे सहज बनवू शकतो. जर थोडाफार त्रास होत असेल तर आपण काय करायचं, पुन्हा आणखी अगदी थोडंसं पाण्याचा हात लावून घ्या, फक्त जास्ती पाणी वापरून घेऊ नका, त्यामुळे आपल्याला तळताना त्रास हा होणार नाही. तर अशा पद्धती पद्धतीनेच आपण आता संपूर्ण हे तयार करून घेऊया. तर संपूर्ण मी तयार करून घेतले. त्यानंतर लगेच ते तळण्यासाठी साईडला गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घेतले. तेल हे जास्ती गरम करून घेऊ नका, अगदी थोडं कमी गरम तेलात तळा. त्यामुळे काय होतं ते आतपर्यंत छान तळले जातात आणि अजिबात बाहेरून ते काळपट वगैरे होत बी नाही, म्हणजे जळत देखील नाही. म्हणून मंद आचेवरती आणि कमी तापलेल्या तेलामध्ये आपण हे कटलेट्स आपण छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण यांना तळून घेणार आहोत. तर टाकल्यानंतर त्यांना लगेच चमचा किंवा झारा हा लावून घेऊ नका, त्यामुळे काय होतं थोडेसे त्यांना तळे जाण्याची शक्यता असतात, ते थोडे सॉफ्ट असतात, म्हणून त्यांना थोडा वेळ तळू द्या आणि तळून झाल्यानंतरच आपण चाळणीने त्यांना व्यवस्थित खालेवर करा, जेणेकरून एकसारखे ते तळून होतील. तर मंद आचेवरती छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपण आता यांना तळून घेणार आहोत. त्यामुळे आतपर्यंत ते छान तळून होतात, ते अजिबात तेलकट देखील होत नाही आणि आतमध्ये अगदी छान पोकळ आणि बाहेरून अगदी क्रिस्पी असे ते तयार होतात.
ह्या वेळेस तुम्ही उपवासाच्या वेळेस म्हणजे शिवरात्र आता जवळ येते, नक्की तुम्ही करून बघा. अगदी सर्वजण आवडून खातील एवढे छान ते तयार होतात. ह्या पद्धतीने ब्राऊन कलर येईपर्यंत त्यांना तळून घ्यायचे, लगेच आपण काढून घेऊया. तर आता आपल्याला अजिबात ते तेलकट वगैरे दिसत नाही आणि अगदी छान ते चविष्ट देखील ते तयार झाले. अशाच पद्धतीने आता संपूर्ण आपण तळून घेऊया. तर अगदी परफेक्ट असे बाहेरून क्रिस्पी, चविष्ट, चटपटीत असे आपले कटलेस हे तयार झाले. एक तुम्हाला मी फोडून दाखवले, तर जेवढे बाहेरून सुंदर दिसत आहेत तेवढेच आतमधनं देखील अगदी परफेक्ट पोकळ आणि अगदी छान असे बाहेरून क्रिस्पी आपले ते तयार झाले. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.